माझे नाव Arush Ajay Navkar.
Ready?
Yes.
Twenty nine less eight add six less five answer.
Twenty two.
Sixty eight add one less six add five answer.
Sixty eight.
Seventy two add seven less eight add six answer.
Seventy seven.
Eighty four add five less eight add five answer.
Eighty six.
हलकर्णीतील क्रशर मशीनमुळे शेतकऱ्यांचा व नागरिकांचा जीव टांगणीला लागला असून जनावरे, शेती व पाण्याचे मोठे नुकसान झाले आहे. आज गावातील सर्व नागरिकांनी गडहिंग्लज तहसीलदार कार्यालयात धडक देऊन यासंबंधीचा जाब प्रशासनाला विचारला. त्यावेळी नागरिकांनी विचारलेल्या विविध प्रश्नांची उत्तरे तहसीलदार ऋषिकेश शेळके, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनी दिली. तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन सदर क्रश क्रशर मशीनची व परिसराची पाहणी करण्यात येईल व याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाला पाठवण्यात येईल असे त्यांनी सांगितले. यावर नागरिकांनी संतप्त होत या क्रशर मशीनमुळे आमच्या घरादाराला तडे गेले आहेत, परिसरात धुळीमुळे शेती व पाण्यावर विपरीत परिणाम झाला आहे, जनावरांची मरणासन्न अवस्था झाली असून त्यामुळे आता गावातील क्रशर चालू ठेवा आणि आम्हाला मरण पत्करण्याची परवानगी द्या असे संतप्त नाग मागणी नागरिकांनी यावेळी प्रशासनाकडे केली.
सगळं न जेवता काही न करता टायमाला हजर झालो. अधिकृत एकच क्रशरदार मालक आहेत, सगळे मॅनेजर झाले. म्हणजे काय शेतकरी म्हणजे आम्ही शेतकरी मरा, आमचं मरण ठेवलाय काय? मरण असेल तर खुशाल मरतो, खुशाल मरतो आम्ही.
त्यांच्या धुळीमुळे पोटाचे विकार व्हायला लागले.
आम्ही मरला आजही तयार, उद्या काय उद्याचं मरण आज आमच्या अंगावर येईल. एकदा सामूहिक आम्हाला मुक्तता मिळून याच्यातनं. आम्हाला कसं दररोज मारायला लागलं नाही, एकदाच मरतो ना आम्ही. तालुका गडहिंग्लज येथील सर्व खडी क्रशर विरोधी कृती समितीमार्फत सर्व शेतकरी ते जमलेले आहोत.
सर सर
आज आम्हाला काल संध्याकाळी सहा वाजता माननीय तहसीलदार साहेबांनी प्रांतांच्या अध्यक्षा अध्यक्षतेखाली क्रशरधारकांनी अन्यायग्रस्त शेतकऱ्यांची मिटिंग बोलावली होती. त्या अनुषंगाने आमची मिटिंग झाली. आम्ही मिटिंगमध्ये होणारा त्रास आम्ही सर्व शेतकरीतर्फे मांडला. तिथं आम्हाला धुळीमुळं घशाचा त्रास होत आहे, काही लोकांना टी बी होत आहे, विहिरींना कायमचं पाणी ब्लास्टिंगमुळं गेलेलं आहे, ब बोरवेल्स निकामी झालेले आहेत, त्याचबरोबर भिंती पडलेल्या आहेत, काही घरांना तडे गेलेले आहेत आणि नवजात शिशु व वृद्ध लोकांना धुळीमुळं श्वसनाचा खूप मोठा दुर्धर आजार होत आहे. एवढं सगळं होत असताना एकीकडे शेती आमची नापीक होत आहे, दुसरीकडे या धुळीमुळं आम्हाला त्रस्त आहोत. ही आमची मागणी आम्ही माननीय तहसीलदार साहेब आणि प्रांताधिकारी यांच्यासमोर सर्व शेतकऱ्यांनी मांडली. ही आमची कायम मागणी आहे आणि या आम्हाला होणाऱ्या त्रासामुळं खडी क्रशर हे कायमस्वरूपी बंद करावेत यासाठी आम्ही दोन दिवस आंदोलन करावं याची सुद्धा आम्ही तिथं सांगितले, मा बाजू मांडलेली आहे. आता प्रशासन आमची बाजू ऐकून घेतलेली आहे. त्यांनी आम्हाला एक म्हणणं दिलेलं आहे, इन्व्हायरमेंटचा जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत आदेश जसे ते असा असं ठेवू ठेवू शकतो असं म्हटलेलं आहे. जर हा आदेशाचं पालन न करता क्रशरधारकांनी जर क्रशर चालू ठेवला तर सर्व शेतकरी मार्फत आम्ही त्यांना इशारा देतो, होणारं आंदोलन हे खूप विचित्र असेल आणि या होणाऱ्या आंदोलनाला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. ह्यामार्फत सर्व शेतकऱ्यांमार्फत हा शेवटचा इशारा त्यांना देतो.
या क्रशरचा
गवत गवतगाव
या क्रशरचा किती गावांना भे प्रश्न भेडसावत आहे?
गेल्या बारा वर्षापासून हा प्रश्न भेडवा भेडसावत आहे.
कोणकोणत्या गावांना भेडसावत आहे?
क्रेशरपासून जवळ असलेल्या चंदनकोड, हलकर्णी, कुंबळाळ अशा आसपासच्या तेरणी लगतच्या चार ते पाच गावांना हा प्रश्न भेडसावत आहे तिथल्या शेतकऱ्यांना.
प्र प्रशासनाने काय तिथे पाणी केली आहे काय?
आणि प्रशासनाने आम्ही पोल्युशन इन्व्हाय एन्व्हायरमेंटला मागच्या महिन्यामध्ये मागणी केली होती. एन्व्हायरमेंटचे अधिकारी आम्हाला न सांगता येतात, ते न सांगता जातात. ते मुद्दा आम्ही तहसील साहेबांच्या पुढे मांडलेला आहे. शेतकऱ्यांच्या समक्ष एन्व्हायरमेंटना तपासणी करावी धुळीची, किंवा ब्लास्टिंग काय होतंय याची तपासणी करावी म्हणतो आम्ही.
आता जनावरांचे, शेतकऱ्यांचे काय काय प्रश्न आहेत तिथे?
त्या वैरणीवर धूळ साचल्यामुळे जनावरांना आम्हाला नाही लागत, ते जनावरांना वैरण घालावं लागत आहे. त्याच्यामुळे जनावरांचं पोट बिघडत आहे. पोट बिघडल्यामुळे जनावरं पूर्णपणे चारा न खा चारा न खाल्यामुळे दगावत आहेत. मेंढपाळांची संख्या मोठी आहे. मेंढपाळांना तिथं चारा मेंढ्यांना चरण्यासाठी डोंगर चारा नसल्यामुळं ती बाहेर कर्नाटकात जात आहेत आणि तिथं वाडी वस्ती आहे. वाडी वस्तीमुळे त्या धुळीमुळे त्रास व्हायला लागला आहे. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांनी किंवा तिथे वस्ती वस्ती करणारे मेंढपाळांनी कुठं जावं हा आमचा प्रश्न आहे.
ब्लास्टिंग होतं का तिथं?
ब्लास्टिंग दिवा कुठल्याही वेळेला ब्लास्टिंग करतात ते आणि अमर्याद ब्लास्टिंग असतो. बोर ब्लास्टिंग करतात, बोर ब्लास्टिंग नियमात नसताना ब्लास्टिंग करतात.
अहो, घरी कुकर लावलं तर कुकर उडतात, कुकरचा आवाज येतो. या कुकर घरी लावलं ना, कुकरचं वर शिटी होताना असं करतात, सगळं पत्र सगळं हलतंय, भांडी मानी सगळं हलून पडतंय. कसं जगायचं आम्ही सांगा? म्हातारपण आमच्या घरी कोण नाही आहे. जर पत्रा सगळं मोडून पडलं तर माती द्यायला कोण हाय? हाय काय? माती द्यायचाच प्रश्न आलं. हे जगवायचं का नाही आहे? हा, भीतीन भिंती सगळं असं चिंबलेत. हा, ते बघत नाहीत. भांडी कुठलं पाणी एक बाहेर ना आलं पाणी पण तर मन होत नाही. कसं जगायचं? असं ती भाजी भाकरी खाऊन तर जगा म्हटलं, त्याच्यावर बी तुमचं माती. कसं दिवस काढायचं आणि कसं जगायचं? हा, जरा तरी त्याला किती वेळा झाले, हे दोन तीन वेळा सांगितलं, अडकूरपर्यंत गेलो तेव्हा बोलले बंद करा, आम्हाला हे नको आहे, त्रास होतोय. हा, दारात परत दारात जरी बघितलं सिमेंट वाटल्यासारखं दार अंगण सगळं झालं सगळं.
मा माजी आमदारकडे गेले होते ते.
हा, कुठं बसायचं आणि कुठं जायचं? दार किती लावून बसायचं? मेल्यावर एक आम्ही माती जाऊन तेव्हा दडतो, पण दारा असून त्यानं किती बंद करायची? धुळाला धुळाला घाबरून एक दिवस आतले माणसाची गत काय होईल? धुळा धुळा असं ना बाहेरचं आमचं अजून ते पत्रा सगळं एकदा सुरुंग घातली ना, पत्रा सगळं हालतात. हा, भांडी सगळं किती आहे.
त्यांच्या ब्लास्टिंगमुळं हार्ट माणसासनी त्रास व्हायला लागलाय आणि ब्लास्टिंगमुळे विहिरीचं पाणी चाललंय त्यांच्या. त्यांनी म्हणतात विहिरीला पाणी वाढतंय, तसं नाहीये. विहिरीची दगडं हलून परत विहीर मुजायला लागली आहे. विहिरीचं पाणी आमचे चाललंय, घराला तडे चालल्यात, झाडांचं नुकसान व्हायला. आम्ही झाडं लावतोय कशाला? ऑक्सिजन मिळण्यासाठी, माणसं जगण्यासाठी. झाडांचं नुकसान व्हायला लागलंय, आमचं नुकसान व्हायला लागलंय, जनावरांना त्रास व्हायला लागलाय. हिनी त्याच्यावर अक्षरच घेण्यात जायला लागलं आणि शेतकरी कंटाळल्यात, त्रासल्यात तिथली क- शेतकरी. शेतकरी पोटासाठी काहीतरी करायला गेले तर त्याचं म्हणजे मोबदला मिळतच नाही. आपण मग ते कष्ट करायचं काय, कशाला? ह्याच्यावर ह्याच्यावर विचार करायला पाहिजे की तिने.